फार मोठा भक्त आहे. ज्या ज्यावेळेस वेळ मिळेल त्या त्यावेळेस येऊन साईंचा आशीर्वाद घेत असतो. हे नक्कीच आहे की या निवडणुकी अगोदरसुद्धा येऊन बाबांचं दर्शन घेतलं होतं आणि आजही मी आज निवडणूक झाल्यावर एवढं अभूतपूर्व प्रेम परळी वैद्यनाथ मतदारसंघातील जनतेने आणि महाराष्ट्राच्या जनतेने महायुतीवर या ठिकाणी केलं.
जास्त.
त्यामुळे स्वाभाविक आपल्या मनातली जी श्रद्धा असते त्या श्रद्धेपोटी आज बाबांचं दर्शन घेऊन आशीर्वाद मागितला आणि कायम जनसेवेची जी सेवा करण्यासाठी सामर्थ्य, बळ, सत्सद्विवेक, बुद्धी ह्या सगळ्या गोष्टी लागतात, तेच साईबाबांकडे या ठिकाणी मागितलं.
सकाळी तुम्ही फडणवीसांची पण भेट घेतली, काय सदिच्छा भेट होती, काय?
माझी आता जशी इथं जसं त्या देवा दे देवेन भाऊची भेट कायम होती, नेहमी होते. आज सहज काही एक दोन महत्त्वाचे अराजकीय विषय चर्चा करायची होती, ते बोललो आणि निघालो.
शिंदेंनी मुख्यमंत्री पदाचा दावा सोडल्यानंतर गृह खातं शिंदे गटाकडे जाण्याची शक्यता आहे, काय सांगाल?
आणखीन त्याच्यात जे जे प्रश्न विचारायला सांगितले ते विचारून घ्या एकदाच.
टप्प्याटप्प्याने विचारावं लागतं प्रश्न.
या बाबतीमध्ये सर्व वरिष्ठ नेते आमचे बसलेत. आदरणीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष दादा चर्चेत आहेत, आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब आहेत आणि भारतीय जनता पार्टीसुद्धा सर्व नेते त्या ठिकाणी चर्चा करत आहेत. त्यामुळं या बाबतीमध्ये महायुतीच्या सर्व नेत्यांनी एकत्रित मिळून जे काही निर्णय घेतील तो निर्णय सर्वाला मान्य असेल.
सगळ्यात चर्चेत विषय सध्या ई व्ही एम बाबत शकता शंका उपस्थित केली जाते. पाच नंतर मतांची टक्केवारी कशी वाढली, एक लाख अडतीस हजारच मते कशी पडली, अशा अनेक शंका उपस्थित.
हे बघा, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस लोकसभेत जिंकता त्यावेळेस तुम्हाला कुणी जिंकवलं तर जनतेने. ज्यावेळेस विधानसभेत तुम्ही हरता त्यावेळेस तुमची हार ई व्ही एममुळे झाली. असा जो काही भाबडेपणा चालला आहे हे महाराष्ट्राच्या जनतेला कळून चुकलं आहे. एखाद्या बूथवर आठ वाजेपर्यंत मतदान कसं चाललं तर त्या बूथवर जर मतदान मशीनवर चौदाशे, त्या बूथवर पंधराशे असेल तर स्वाभाविक ती मशीन स्लो चालते आणि त्यात रांगा लागलेल्या असतात आणि जोपर्यंत ती शेवटचा माणूस रांगेतला संपत नाही तोपर्यंत त्याचं मतदान करून घेणं हे कायदा आहे. त्यामुळं याच्यात उशिरा मतदान कसं झालं, हेच कसं झालं याला बोलण्यात अर्थ नाही. पराभव मोठ्या मनानं मान्य करावा लागतो. जसं आम्ही लोकसभेच्या निवडणुकीनंतर मान्य केला, आम्ही काही त्यावेळेस E V M B M बोललो नाही, मोठ्या मनानं आम्ही स्वीकारलं. त्याच्यानंतर परत जनसेवा केली आणि जनसेवेतून आज अभूतपूर्व यश महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने या ठिकाणी महायुतीला दिलं आणि ते यश जे दिलं गेलं आहे ते सुद्धा विरोधकांनी, महाविकास आघाडीच्या लोकांनी मोठ्या मनाने आम्हाला यश दिले, ते कबूल करावं. ई व्ही एममध्ये हे ते याला काय अर्थ नाही.
विजय वडेट्टीवार आज साईदरबारी आले होते आणि ते म्हणाले की दोन हजार एकोणतीस नंतर अजित पवार आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहेत ते हद्दपार होतील राजकारणातून.
कधी
आज सकाळी
आज सकाळी
आज विजय वडेट्टीवारांनी स्टेटमेंट केलेलं आहे की दोन हजार एकोणीसला भाजपचे एकशे एकोणीस एक मिनिट एकोणीसला एकशे पाच
साईदर्शन घेतलं एकोणतीसला एकोणतीसला.
नाही, नेमकं साल नेमकं साल ठरवा.
आमदार होते. ऐका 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 दोन हजार एकोणीसला भाजपचे एकशे पाच आमदार होते. आज दोन हजार चोवीसला भाजपचे एकशे बत्तीसपेक्षा जास्त आमदार आहेत. तर एकोणतीसला हे जे दोन पक्ष आहेत, शिवसेना आणि राष्ट्रवादी, हे एक संपून जातील आणि दादा
हद्दपार झालं.
हद्दपार होते.
फक्त उप उपमुख्यमंत्रीपदी राहतील, त्यांचं स्वप्न पूर्ण होणार नाही.
आता हे कोण म्हणावं?
विजय वडेट्टीवार, येस,
काँग्रेसच्या नेत्यांनी. त्यांची काय अवस्था झाली, ते कुठून कुठवर आलेत? त्यांनी आपली जी काही आहे ती पण ठेवली नाही, जी राहिलेली आज तेवढी तर राखावी. एकोणतीसचं सांगतायत, अरे आज काय तुम्हाला महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने धडा शिकवला त्या बाबतीत बोला ना.
ठीक.